नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods and Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला वेट लॉस करायचे आणि वेट लॉस करतानाही तुम्हाला काहीतरी छान असे चविष्ट खावीसे वाटते, तर त्यासाठी आपण भरपूर असे प्रोटीनयुक्त बीटरूटचे पराठे घेऊन आलेलो आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहेत पालक. तर पालक इथे छान असा मस्त हिरवा ताजा घ्यायचा आहे आणि एक इथे मी बीट घेतलेले आहे आणि दोनशे ग्रॅम पनीर. तर अशा पद्धतीने आपण आता हे व्यवस्थित आता पूर्वतयारी करून घेऊया. तर मी पालक आधीच छान अशी निवडून स्वच्छ धुवून घेतली. तर आपल्याला आता ही पालक व्यवस्थित अशी बारीक बारीक जेवढी आपल्याला बारीक कट करता येईल तेवढी आपल्याला इथे पालक बारीक कट करायची. म्हणजे आपण हे जे स्टफिंग आतमध्ये पराठ्यांना लागतं ते तयार करणार आहोत पालकचे. तर त्यासाठी आपल्याला पालक इथे जे दांडी असते किंवा कडक पाठीमागचा पालकचा जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पुढचे जे मऊ असे पत्ते असतात ते आपल्याला अशा पद्धतीने बारीक मस्त असे कट करून घ्यायचे. तर इथे मी आता बीटचे स्वच्छ धुवून घेतले आणि वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे आपल्याला हे बीट व्यवस्थित असे वरचे साल काढून थोडे याचे बारीक काप करून घ्यायचे. म्हणजे आपण जे मिक्सरला ग्राइंड करतो तेव्हा ह्याचे काप व्यवस्थित असे ग्राइंड झाले पाहिजे किंवा अखंड असे राहू नये, म्हणून अशा पद्धतीने थोडे आपल्याला इथे बीटचे कट लावून घ्यायचे. आणि इथे मी आता पनीर थोडे आपल्याला किसत असताना त्याचं जाड आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. म्हणजे कसं असते तर पनीरमध्ये आपण जे पराठ्यांमध्ये त्याचं स्टफिंग तयार करणार आहोत ते छान असे व्यवस्थित चवीला लागले पाहिजे, म्हणून जास्तीचे बारीक न करता मस्त असे जाडसर पनीर किसून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपण जो पालक बारीक कट केला आहे तोही यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित आपल्याला अतिशय अलगद हाताने हे मिक्स करायचे. म्हणजे आपण जे पनीर असते की किसलेले ते यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते. आणि आपल्याला इथे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची मी यामध्ये टाकून घेतली आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर इथे मी आता भरपूर कस्तुरी मेथी घेतली, तीही आपल्याला हातावरून क्रश करून घालायची, म्हणजे त्याची चव छान अशी पराठ्यांमध्ये उतरते. इथे मी एक चमचा भरून ऑरिगॅनो घेतला आहे आणि एक मोठा चमचा भरून चिली फ्लेक्स. आता इथे मी एक चमचा भरून धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ घेतले. सर्व जिन्नस आपल्याला अलगद हाताने मिक्स करायचे. तर जास्तीचे असे दाबून व्यवस्थित असे न करता म्हणजे अलगद हाताने मिक्स केले तर पालकला किंवा पनीरला असा त्याचा लगदा तयार होत नाही आणि मस्त असे वे मोकमोकळे याचं जे बॅटर आहे पराठ्यांमध्ये घालण्यासाठी छान असे बघू शकतात, रंगही किती मस्त असा दिसतोय. तर आता आपण जे पण बीटरूट कट केलेले आहे तेही आपल्याला आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. तर त्यामध्ये आपल्याला थोडे बीटरूटमध्ये इथे मी एक मिरची घातली आणि थोडे आल्याचे तुकडेही यामध्ये घातले. आता आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत हे बीटरूट मस्त असे ग्राइंड करून घ्यायचे. तर तुम्ही बीटरूट ग्राइंड करत असताना त्यामध्ये थोडं पाणीही घालू शकतात. तर इथे मी एक मोठा बाऊल भरून गव्हाचे पीठ घेतले आणि दोन चमचे भरून इथे मी बेसन पीठ आणि थोड्या हातावरती ओवा क्रश करून घातल्या. चवीनुसार इथे मीठही घालून घेतले. तर मीठ आपण जे आपण बॅटर तयार केलेले आहे पनीरचे त्यामध्येही घातलेले आहे, म्हणून यात थोडे आपल्याला बेताचेच घालायचे. तर इथे मोठा एक चमचा भरून मी साजूक तूप घातले, तेही आपल्याला यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आपण गव्हाच्या पिठामध्ये जेवढे जिन्नस घातले ते आपल्याला आधी अलगद हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व पिठामध्ये ते व्यवस्थित असे लागले जाते. आता आपण जे पनीर बीट व्यवस्थित असे ग्राइंड करून घेतले ते आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित याचा कणिक आपल्याला भिजवून घ्यायचा किंवा मळून घ्यायचा. तर आधी पाण्याचा वापर न करता आपण फक्त जे बीटरूट ग्राइंड केलेले आहे त्यातच आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करायचे. आणि त्याच जारमध्ये मी थोडे पाणी घेतले आणि पुन्हा यामध्ये मिक्स करून ला तर व्यवस्थित याचा आता दाटसर आपल्याला घट्टसर असं इथे कणिक मळून घ्यायची. तर बघू शकतात बीटरूटमुळे याचा रंग किती मस्त असा अप्रतिम आलेला आहे. तर याचा ओरिजिनल असा कलर आहे. तर यामध्ये आपल्याला काहीही इथे फूडचे कलर वगैरे घालण्याची गरज पडत नाही. तर बघा एकाच बीटरूटचा त्याचा रंग मस्त असा छान आलेला आहे. त्या आता थोडेसे तेल लावून आपल्याला हा कणकेचा गोळा मस्त असा ग्रीस करून मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण छान अशी पूर्वतयारी करून घेतली पराठ्यांसाठी. तर तुम्ही हे पराठे मुलांनाही टिफिनला देऊ शकतात. अतिशय असे पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आपले हे बीटरूट, पालक आणि पनीरचे पराठे होतात. तर इथे मी दोन पेढे घेतले आणि थोडे आपल्याला इथे गव्हाचे कोरडे पीठ लावून घ्यायचे आणि पुरी लाटतो त्या पद्धतीने इथे मी दोन पुऱ्या लाटून घेणार आहे. तर आपल्याला ह्या पुऱ्या दोन्ही सारख्या लाटून घ्यायच्या आहे. म्हणजे आपण जेव्हा पराठे बनतो तर इथे मी दोन पाती लावून इथे पराठे बनवणार आहोत. तर तुम्हाला जर एका पातीचा पराठा बनवायचा असेल तर तुम्ही एकच पुरी घेऊ शकता. तर आपण आता पोळपाटवरती थोडेसे इथे कोरडे पीठ लावले आणि त्यावरून इथे मी एक जी पुरी लाटून घेतली होती बीटरूटच्या कणकेची ती आधी टाकून घेतली आणि जे स्टफिंग आपण आता इथे तयार केलेले आहे पालक आणि पनीरचे ते भरपूर असे आतमध्ये घालायचे आणि दुसरी पुरी त्यावरून व्यवस्थित अशी ठेवून आणि आपल्याला इथे चारही बाजूंनी सर्व कडा गोल गोल अशा बोटाने व्यवस्थित अशा घट्टसर अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे आपण जे स्टफिंग आतमध्ये भरलेले आहे ते बाहेर निघत नाही. आणि असे व्यवस्थित गोल गोल फिरवत सर्व कडा दाबून त्यातली जी हवा असते ती आपण आता काढून घ्यायची. तर आपण आधी पोळपाटवर थोडे कोरडे पीठ घातले आणि वरूनही त्याच पद्धतीने थोडे पीठ घालून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा. तर पराठा खूपच असा बारीक न करता तर थोडा आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. आधी कडेकडेने लाटून घ्यायचा आणि मध्ये मग थोडेसे अलगद असे लाटणं फिरवत आपला मस्त असा हा बीटरूटचा पराठा तयार झालेला आहे. तर आता आपण हा पराठा तुम्ही तेल लावून किंवा साजूक तूप लावूनही शेकू शकतात. तर आपल्याला इथे डाएटसाठी हवा आहे म्हणून मी इथे गाईच्या तुपाचा वापर केलेला आहे. तर इथे जर तुम्हाला डाएटसाठी हा पराठा खायचा असेल तर तूप थोडे कमी लावले तरीही चालते. तर अशा पद्धतीने आपण आता दोन्ही साईडने व्यवस्थित असे गाईचे साजूक तूप लावून घेतले आणि उलटवून आपल्याला दोन्ही साईडने मस्त असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर डाएटसाठी नको असेल तर तुम्ही याला बटरही लावू शकतात. तर अतिशय असा बघू शकतात बीटरूटमुळे याचा रंग खूपच छान असा आलेला आहे आणि झटपट आपला असा हा बीटरूट पनीरचा पराठा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीचे पराठे तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.